यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
लॅक्टेशन मी 25 किलोचे बॅग घेत होतो, अजून पण चालू आहे. आणि मध्ये मी दुसऱ्या कंपनीचं पण एक चेंज म्हणून वापरलं 1-2 बॅग, पण मला लॅक्टेशनचा रिझल्ट चांगले वाटले. पण मी एक 3-4 बॅग वापरल्यानंतर दुसऱ्या कंपनीच्या पण मला एक जण म्हटला की कंटिन्यू एक चारू नको, म्हणून मी दुसऱ्या 1-2 कंपनीच्या चारलं. पण लॅक्टेशनमुळं काय होतं आहे, जनावराची तब्येत आणि जे आपला चारा कसा हायब्रिड आहे, सुका चारा कमी आहे आपल्या आहारात जनावरांच्या, तर जे सूक्ष्म अन्नद्रव्य चिलेटेड म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य शरीराला लागणार ते सगळं भरून काढायचं काम लॅक्टेशन चांगलं करतं आहे. त्याचा फायदा म्हणजे जनावर कमी आजारी पडलं आणि वेताला चांगलं दूध दिलं. आणि दुसरं म्हणजे कसं झालं, आपण लॅक्टेशन जिथून चालू केले तिथून जनावरांच्या तब्येती पण चांगल्या राहिल्या. हां, चमक वगैरे आणि पचनसंस्था आपल्या म्हणजे जनावराचं मुख्य म्हणजे बायोटिक प्रोबायोटिक जे पचनसंस्थेचं काम होतं ते सुरळीत आणि चांगल्या पद्धतीनं चालू राहिलं. आणि महत्त्वाचं म्हणजे दुधाचा उतारा सातत्य पेंडीबरोबर वापरल्यामुळे जरा मला बरं वाटलं ते. तसं लॅक्टेशन चालू केल्यापासून 1-1.5 लिटर तरी कंटिन्यू फरक पडतो आहे. आणि तसं सांगायला गेलं तर प्रत्येक जनावराला गरज आहे त्याची. सूक्ष्म खनिज द्रव्य हे शरीराला आवश्यक आहे, ते लॅक्टेशन भरून काढते. आणि जनावरं असं वास बीस काढत नाहीत, बाकीच्या कंपन्याचा वास काढत होते, पण लॅक्टेशनची सवय लागल्यामुळे ते किती जरी प्रमाणात टाकलं तर खाता येतं.
वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायींच्या उत्पादन काळात दूध वाढते. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे मस्टायटीस सारखा आजार होत नाही. गायी लवकर माजावर येऊन गाभ राहतात. विलेल्या गायींकडून जास्तीत जास्त दूध घेण्यासाठी लागणारे जीवनसत्वे, प्रोबायोटिक्स आणि इतर सर्व आहारपूरक घटकांचे परिपूर्ण मिश्रण म्हणजेच वेट्रीमिक्स लॅक्टेशन. गायी आणि म्हशींकडून भरपूर दूध घेण्यासाठी Vetrimix lactation, a product by Vetrina.